काय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी अजून लेआउटमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे, जे आहे संत निरंकारी जे भवन आहे, हे बघू शकता संत निरंकारी भवन आहे. याच्या आतमध्ये गेल्यानंतर ते लेआउट आहे, बघू शकता. आतमध्ये बस जवळच आहे, इथून 50-100 मीटर आतमध्ये गेल्यानंतर लेआउट आहे. आणि जस्ट आपला रिंग रोड टच, जरासं रिंग रोड समोर आल्यानंतरच बघू शकता, हा अमरावती नागपूर हायवे रोड आहे. जरासा रिंग रोड समोर आल्यानंतर जिथे पुलाचं जे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, बस तिथे समोर आल्याबरोबरच तिथेच संत निरंकारी भवनचा एक रस्ता जातो हा आतमध्ये, बस तिथे आतमध्ये लेआउट आहे, तिथेच आपल्याकडे plot आलेले. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. तुम्हाला मी plot किती काय स्क्वेअर फूट आहे ते तुम्हाला आतमध्ये सगळे डिटेल आतमध्ये गेल्यानंतर सांगतो. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. गाईज बघू शकता, हे ह्या लेआउटमध्ये जाण्याची जी ही एंट्रन्स आहे गाईज, बघू शकता ही एंट्रन्स आहे. आणि हे बघू शकता आजूबाजूला फ्लॅट सिस्टीमही बनलेली आहे, बघू शकता इथे फ्लॅट आहे. आणि तो आपला अमरावती नागपूर हायवे रोड एकदम अगदी जवळ संत निरंकारी भवन आहे तिथे. तर चला गाईज, मी तुम्हाला लेआउटच्या आतमध्ये नेतो, लेआउट कसं काय आहे दाखवतो आणि plot ची साईज पण सांगतो. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज, आपण संत निरंकारी भवनच्या आतमध्ये आल्यानंतर हे लेआउट आहे, बघू शकता. आतमधून आल्यानंतर असं हे लेआउट आहे. जरासं झाडं झुडपं वगैरे जरासं वाढलं आहे म्हणून आपलं अमरावती रहाटगाव रोडवरून संत निरंकारी भवनच्या आतमध्ये आल्यानंतरचं हे लेआउट आहे, बघू शकता. याच्यात आपल्याकडे plots आलेले आहे विक्रीसाठी. जरासा रेट जास्त आहे कारण की अगदी जवळ आहे अमरावतीवरून आपल्या म्हणजे रहाटगाववरून एकदम जवळ असं लेआउट आहे, बघू शकता. रोड किती मोठे मोठे रोड आहे, स्ट्रीट लाईट पण आहे, रोड तयार झालेले आहे, बघू शकता. असं हे मोठं लेआउट आहे. इकडे समोर काही घरं बनलेले मी तुम्हाला दाखवू शकतो. आणि इकडे मागे पण घरं बनलेले बघू शकता. हे घरं बनले, तिथे घराचं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, इथे घराचं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. समोर अजून घर आहे. इथे राहायच्या हिशोबाने मस्त लेआउट आहे आणि इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने पण भरपूर चांगलं लेआउट आहे, व्यवस्थित रोड वगैरे बघू शकता, स्ट्रीट लाईट पण आल्या, लाईन वगैरे सगळं आल्या, नाल्या पण बनल्या, नाल्या अंडरग्राऊंड बनलेल्या आहे गाईज, बघू शकता. हे जे नाल्या आहे त्या अंडरग्राऊंड आहे. तर चला गाईज, अजून समोर नेतो तुम्हाला. आणि हे इथे एक गार्डन पण दिसत आहे गाईज, बघू शकता, हे गार्डन आहे. चला मग तुम्हाला गार्डन दाखवतो. गाईज बघू शकता, रोडच्याच यांनी गार्डन दिलेलं आहे. हे गार्डनची भिंत आहे, सध्या तर गार्डन असंच पडलं आहे. जर असं कोणी आता जसे राहायला आले लोक तर गार्डन डेव्हलप होऊन जाईल. बघू शकता समोर पण घर आहे, चांगलं असं मोठं लेआउट आहे गाईस. बघू शकता हाही रस्ता आहे, हाही रस्ता आहे, मोठा लेआउट आहे, मोठे मोठे रस्ते पण तयार करण्यात आलेले आहे, स्ट्रीट लाईट आहे. आणि याच्यात जे plots आहे गाईस, आपल्याकडे मोजके plot आलेले आहे, काही जास्त plot नाही आहे. 1000 प्लस असे plot आलेले आहे. रेट पण जरा जास्त आहे, तुम्ही ते मला कॉलवर विचारून मी तुम्हाला रेट सांगून देईल गाईस. बघू शकता हे असं लेआउट आहे संपूर्ण, मागे पण आहे भरपूर आहे. ते कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे तिकडे घराचं, बघू शकता. हे लेआउट जर बघायचं असेल तर संत निरंकारी जे भवन आहे तर तिथे हे लेआउट आहे गाईस, बघू शकता. तर चला गाईस, जर कोणाला हे लेआउटमध्ये plot घ्यायचे असल्यास तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल. आता आणि आपल्या amravati मध्ये कोणाचे पण plot वगैरे किंवा काही प्रॉपर्टी वगैरे घ्यायची किंवा घ्यायची किंवा विकायची असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करत राहा, जेणेकरून ज्यांना काही गरज असेल plot वगैरे घ्यायची किंवा विकायची त्यांच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचत राहील. ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.